तर मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या यूज कार कार्निवलमध्ये. आणि इथे जर तुम्ही स्टॉक पाहिला ना, जबरदस्त स्टॉक आहे. आतमध्ये पूर्णपणे AC hall आहे. चला, आतमध्ये मी तुम्हाला पूर्ण स्टॉक दाखवतो. बरं, आता इथे तुम्हाला 150 प्लस सर्टिफाईड कारचा जो स्टॉक आहे हा इथे अवेलेबल आहे. त्याचसोबत जर पाहिलं, मर्सिडीज बेंज ई क्लास देखील आहे. BMW 7 सिरीजसुद्धा एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये इथे आहे. बरं, आता 4x4 गाडी घ्यायची आहे, जिमनी जर पाहिली, जिमनी देखील आहे एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये 4x4. तर मित्रांनो, हे जे यूज कारचं कार्निवल भरलेलं आहे, हे भरलेलं आहे आपल्या ठाण्यामध्ये. आणि इथे जर पाहिलं ना, 10 ते 15 डीलर तुम्हाला ह्या शोरूममध्ये पाहायला भेटतं. पूर्णपणे AC hall आहे, त्यामुळे गरमीची कुठलीही चिंता करायची नाही आहे. त्याचसोबत इथे तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन आहे, म्हणजे तुम्हाला यूज कार घ्यायची आहे ना, तुम्हाला सर्टिफाईड कार भेटून जातील. प्लस यूज कारवरती लोन करायचं आहे, लोन फॅसिलिटीसुद्धा इथे उपलब्ध आहे. त्याचसोबत गाड्यांच्या कंडिशन पाहिजे आहेत, गाड्यांच्या टेस्ट ड्राईव्ह तुम्हाला घ्यायच्या आहेत, तर त्या फॅसिलिटीसुद्धा इथे उपलब्ध आहेत. बरं, चला आता पाहूया आपण कुठले कुठले डीलर आलेले आहेत आणि त्यांच्याकडे कुठला कुठला स्टॉक आहे. तर मित्रांनो, आता ह्या कार्निवलमध्ये जर पाहिलं, वासन कार गॅलेक्सीने देखील त्यांचा जो यूज कारचा स्टॉक आहे हा इथे शोकेस केलेला आहे. तर धनंजय सर आज आपल्यासोबत आहे, ते आपल्या स्टॉकबद्दल आपल्याला माहिती झाली. धनंजय भाऊ, काय काय स्टॉक आणलेला आहे तुम्ही?
सर, डिझेलपासून पेट्रोल, मॅन्युअलपासून ऑटोमॅटिक सगळ्या प्रकारचा स्टॉक आहे आपल्याकडे. जसं लो बजेटपासून ते हाय एंड रेंटपर्यंत आपल्याकडे, म्हणजे जसं समजा 4 लाखापासून ते 22 लाखापर्यंतच्या गाड्या आपल्याकडे आता या 40 लाखापर्यंतच्या गाड्या आता या डिस्प्लेला उभ्या आहेत आपल्याकडे. त्यातल्या त्यात आता समजा लो बजेटमध्ये कोणाला जायचे असेल तर ही वर्ना आहे. 2014चं मॉडेल आहे.
आणि काय प्राइस ठेवलेली आहे तुम्ही त्याची?
आपण प्राइस ठेवलेले 4,75,000. पेट्रोल मॅन्युअल आहे ते.
ओके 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 आणि लोन फॅसिलिटीज कशी राहील?
लोन फॅसिलिटी आहे. आता HDFCच्या तर्फे आहे म्हटलं तर पूर्णपणे आपण लोएस्ट रेट ऑफ इंटरेस्टमध्ये आता सध्या आपण हे करणार आहोत. जेवढं म्हणजे हे. आणि कसं हे मोठं 3 दिवसाचा मोठा कार्यक्रम आहे हे. तर त्याच्यामध्ये कस्टमरला घेणाऱ्यांना बी फायदा आहे आणि रेटमध्ये पण आपण कॉम्प्रोमाइज, म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट करून ठेवलेल्या आहे.
ओके ओके तर मित्रांनो, 3 मे, 4 मे आणि 5 मे, म्हणजेच आजचा आहे शुक्रवार, शनिवार आणि रविवार, अशा ह्या 3 दिवसांमध्ये हा जो इथे यूज कारचा जो कार्निवल आहे हा भरलेला आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करू शकता. मित्रांनो, ठाण्यामध्ये भरणाऱ्या ह्या यूज कारच्या कार्निवलमध्ये ना तुम्हाला भरपूर अशा एकदम प्रीमियम सेगमेंटच्या गाड्या पाहायला भेटतात. म्हणजे XUV 500 जर पाहिले, एकदम अनटच गाडी आहे. त्याचसोबत तुम्हाला MH 14मध्ये गाडी पाहिजे ना, तर ठाण्यामध्ये आल्यानंतर असं नाही काय की मुंबई पासिंगच गाड्या भेटतील तुम्हाला. MH 14मध्ये जर पाहिलं, CNGमध्ये i10 Nios देखील आहे, सो क्रेटा देखील आहे. MG Hector जर पाहिली तर मोस्ट ज्याला आपण म्हणतो ना, MGची जी सर्व्हिस आहे ही आत्ताच्या घडीला एकदम बेस्ट आहे. सो MGच्या कार देखील तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतात. आता आपण आलेलो आहोत मिलेनियम टोयोटा, जे की टोयोटा म्हटलं की रिलायबिलिटी, एक विश्वास आणि लॉंग टर्म चालणाऱ्या गाड्या. आणि आमदार खासदारकी आता जवळच आलेली, खासदारकी तर ऑलमोस्ट चालूच आहे सगळीकडे इलेक्शन. त्यामुळे विशाल सर जोडले गेले, नावकरीच आहे, त्यामुळे आता ते काय बेनिफिट देतात ते ते आपल्याला नक्कीच सांगतील. विशाल सर, स्वागत आहे. तर काय काय स्टॉक आहे आणि काय काय आम्हाला फॅसिलिटी देतात तुम्ही सांगा बरं.
सो आमच्याकडे इनोवा क्रिस्टामध्ये खूप सारे ऑफर्स ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे. पेट्रोल, डिझेल दोघे ऑप्शन्स आहे क्रिस्टामध्ये आणि फॉर्च्युनर पण आहे आणि अजून पण गाड्या आहेत. ती अर्बन क्रुझर आहे, कॅमरी आहे, ग्रँड विटारा आहे, अदर ब्रँड्स पण आहे आमच्याकडे. आणि त्याच्यात तुम्हाला वॉरंटी, सध्या पण वॉरंटी पण देतो आहे गाडीत.
अच्छा, म्हणजे सेकंड हँड कारवरती पण वॉरंटी?
येस, सेकंड कारवरती पण आपण तुम्हाला वॉरंटी देतो आहे आणि सर्टिफाईड कार आहे. सर्टिफाईड मीन्स कसं आहे, ते ऑल ओव्हर गाडी पूर्ण चेक करून मग तुम्हाला दिली जाते. त्याच्यात मीटर टॅम्पर नसतं आणि प्रॉपर सर्व्हिस रेकॉर्ड वगैरे सगळं काय तुम्हाला भेटतं त्याच्यात. हे आणि फायनान्स पण करून देतो आम्ही तुम्हाला.
ओके, म्हणजे फायनान्स तर HDFC म्हटल्यावरती
HDFC पण आहे, तरी पण आपण पण करून देतो तुम्हाला. आमच्या शोरूम आउटलेट पण आहे आपला मिलेनियम टोयोटाचा यूज कारचा युट्रस्ट करून.
इथे जर पाहिलं, टोयोटाच्या देखील चांगल्या अशा गाड्या तुम्हाला भरपूर गाड्या आहेत, त्यामुळे ह्या स्टॉलला सुद्धा तुम्ही नक्कीच व्हिजिट देऊ शकता.
खूप गाड्या आहेत.
बरं, आता विषय असा आहे की तुम्ही घेऊन आलेलात बारकाली मुलं ह्या यूज कार लोन कार्निवलला, ते खूप त्रास देतात आहे, तर त्यांना इथे घेऊन यायचं आणि मस्तपैकी खेळायला लावायचं, कुठलाही विषय नाही. आणि इथे प्ले एरिया सुद्धा आहे. त्यामुळे 3 मे ते 5 मे म्हणजे 3 दिवसाच्या ह्या पूर्ण स्लॉटमध्ये तुम्हाला मुलांना जरी घेऊन आले तरी देखील त्यांच्यासाठी प्ले एरिया तर इथे नक्कीच आहे. त्याचसोबत गाड्यांचा स्टॉक तो देखील एकदम जबरदस्त. पण आता विषय असा आहे, बजेट कमी आहे ना, वॅगनर जर पाहिली तर कंपनी फिटेड CNGमध्ये इथे अवेलेबल आहे. गाड्यांच्या किमती देखील तुम्ही इथे स्क्रीनवरती पाहू शकता. जर पाहिलं तर 5,39,000 रुपये इथे जी किंमत आहे ती शो केलेली आहे. 2000 जर पाहिलं 20ची गाडी आहे आणि याच्यावरती देखील निगोशिएशन जे आहे ते नक्कीच होऊन जाईल. इग्निस देखील आहे. त्यानंतर सेफ्टी म्हटलं की टाटामध्ये जर पाहिलं तर टियागो देखील आहे, होंडा सिटी, अशा भरपूर गाड्या तुम्हाला ह्या यूज कार लोन कार्निवलमध्ये जर पाहिल्या तर नक्कीच पाहायला भेटेल. क्लासिक ॲटोकडून जय सर आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि त्यांनी देखील त्यांच्या यूज कार जर पाहिल्या तर इथे शोकेस केलेले आहेत. भरपूर प्रीमियम कार आहेत आणि ते आपल्याला त्यांच्या कारबद्दल नक्कीच माहिती सांगतील. जय सर, स्वागत आहे. तर तुमच्या क्लासिक ऑटोबद्दल आम्हाला थोडंसं सांगा बरं.
सो हमारा क्लासिक ऑटो है जो मलाड में है, मुंबई में, और we are working since 1974. This is our 50th year और हमारे पास 100 से ऊपर गाड़ी की इन्वेंट्री है.
अरे वा, ग्रेट.
We have more than 100 cars which are parked in Malad. आप मलाड आ सकते हैं कभी भी, कहीं से भी, और गाड़ी हम आपको दिखाएंगे जो आपको चाहिए. सो 5 लाख, 2 लाख से लेके 1 करोड़, 1.5 करोड़ सब तक की वैरायटी गाड़ी अपने पास है.
Okay.
So you can come to us any time and contact us and हम आपको सर्व करेंगे. इमीडिएट सेम डे आपको लोन का अप्रूवल मिल रहा है, that is one benefit. और क्योंकि ये प्री ओन कार्स है और यूज्ड कार्स है, तो आपको इमीडिएट डिलीवरी भी मिल सकती है.
ओके.
एंड आपके रेंज की जो भी गाड़ी हो, 2 लाख से लेके 2 करोड़ तक, everything is standing here और 150 गाड़ी यहाँ पे इमीडिएट खड़ी है, तो आप आ सकते हैं थाना में और गाड़ी देख सकते हैं.
सो आपण आता मोटर डील्स यांच्या स्टॉकमध्ये आहोत आणि इथे जर पाहिले, इथे देखील ऑडी, XUV भरपूर अशा गाड्या आहेत. तर शिवशंकर सर, स्वागत आहे. तर काय काय आपल्या स्टॉकमध्ये जरा सांगून द्या बरं प्रेक्षकांना.
ही क्रेटा आहे 2021ची. Automatic, petrol.
ती रेड कलर स्विफ्ट पण तिकडे आहे.
ती 2018ची आहे, ऑटोमॅटिक, CNG fitted.
अच्छा, CNG बसवलेलं आणि ऑटोमॅटिकमध्ये पण आहे. ओके, क्या बात आहे.
टॉप एंड मॉडेल आहे.
ओके.
आणि कस्टमर काफी सारा मॉडिफिकेशन केलेलं आहे.
क्या बात आहे. म्हणजे ही लाईक मिनी कुपरच वाटते जरा.
मिनी.
सो असे कारचं कलेक्शन देखील तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतं. Ford Endeavour with VIP number. बरं, आता हा जो यूज कार लोनचा कार्निवल होतोय ना, तर हा HDFCने या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे आणि इथे तुम्हाला जे बेनिफिट्स भेटतात ते देखील नेक्स्ट लेवल भेटतात. म्हणजे तुम्हाला इन्स्टंट कार जे लोन आहे हे नक्कीच मिळून जातं. त्याचसोबत तुम्हाला डायरेक्ट ह्याच ठिकाणी जो डिस्काउंट आहे तो देखील मिळून जाईल. म्हणजे तुम्ही जर एखाद्या गाडी फायनल करण्यासाठी बसले तर डिस्काउंट देखील तुम्हाला नक्कीच मिळून जाणार आहे. आणि एकदम चांगल्या कंडिशनच्या कार, ज्याला आपण सर्टिफाईड कार म्हणतो, अशा कार जर पाहिल्या तर इथे नक्कीच उपलब्ध आहेत. बरं, आता हे जे शोरूमचं Location आहे ना, हे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की हा जो यूज कार लोनचा कार्निवल हा कुठं भरलेला आहे. इथे तुम्हाला पार्किंगची देखील सुविधा आहे. त्याचसोबत तुमच्यासोबत लहान मुलं आहेत तर त्यांना देखील प्ले एरिया जर पाहिलं इथे सेपरेट आहे. फूड स्टॉल देखील आहे आणि इन्स्टंट तुम्हाला कुठली गाडी आवडली तर तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता. लोन फॅसिलिटीज त्याची अजिबात काळजी करायची नाही. लोन फॅसिलिटीजसुद्धा तुम्हाला HDFC एकदम पटकन या ठिकाणी करून देणार आहे. सो असा काही स्टॉक आहे, त्यामुळे नक्की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता. ठाणे जर पाहिलं, स्पेसिफिक ठाणे या शहरामध्ये हा जो यूज कार लोन कार्निवल आहे हा भरलेला आहे. सो नक्की व्हिजिट करा आणि अशा जबरदस्त कंडिशनच्या ज्या कार आहेत ह्या तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतील. सो BMW असेल, हेक्टर असेल, मर्सिडीज बेन्झ असेल, अशा गाड्या नक्कीच इथे उपलब्ध आहेत. बेस्ट डीलसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, आपला रेफरन्स सांगा. धन्यवाद.